तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, Mrutyunjay Dut ही जी संकल्पना आहे ती तुम्ही सांगू शकाल का आपल्याला?
Mrutyunjay Dut ही कल्पना संकल्पना अशी आहे की जे अपघात होतात तर अपघात घडल्यानंतर ज्या लोकांनी पुढाकार घेऊन जे अपघातातले जखमी आहेत त्यांना तात्काळ मदत केलेली आहे, अशा लोकांना आपण Mrutyunjay Dut या संकल्पनेखाली मोजतो. त्या त्याचा अर्थ हाच आहे की तो मृत्यूपासून त्याला वाचवलेला आहे आणि तो दूत म्हणून आलेला आहे, म्हणून तो अशा अपघाताच्या वेळी दूत म्हणून येऊन लोकांचे प्राण वाचवतो, त्याला Mrutyunjay Dut आपण संबोधतो.
आता सर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वेळा अपघात झाल्यावर हिट अँड रन होतं, तर मग त्याऐवजी तोच माणूस जर तिथे थांबला आणि त्यांनी वाचवून स्वतः दवाखान्यात नेलं किंवा कॉल केला किंवा पोलिसांना सांगितलं तर काही फरक पडतो का शिक्षेमुळे मध्ये, जेणेकरून तो माणूस पळून जाणार नाही आणि मदत करेल?
आता असेच हे जे Mrutyunjay Dut आपण म्हणतो, पण कायद्यामध्ये त्याला गुड सॅमॅरिटन्स नावाची संकल्पना आहे. त्याच्यामध्ये असे लोक जे पुढे येतील, थांबतील आणि मदत करतील त्यांना जे लोकांच्या मनात आहे की कायद्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला त्रास होईल, आपल्याला कोर्टात जावं लागेल, जाब जबाब द्यावं लागतील किंवा काय, ह्यापासून त्यांना सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी अपघाताच्या वेळी मदत करावी, त्या ठिकाणी थांबून जो जखमी आहे त्याला वेळेत उपचार मिळेल यासाठी प्रयत्न करावे.
आता आपण बघतोय की ऊसासाठी ट्रॅक्टर जातात तर त्या ट्रॉली असतात त्याला रेडियम लावलेलं नसतं, गाणी असतात मोठ्या ह्याच्यात, त्यामुळे मागून येणाऱ्यांना समजत नाही की ते ट्रॅक्टरची ट्रॉली आहे किंवा काही रेडियम नसल्या कारणाने, मग त्याच्यावर काही कारवाई केली जाते का आपल्याकडून सध्या?
आपण सुरुवातीला जनजागृती देखील केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी ज्यांनी रिफ्लेक्टर लावलेले नाहीत त्यांना आपण रिफ्लेक्टर स्वतःहून दिलेले आहेत, रिफ्लेक्टर लावलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी अशी गोष्ट आढळून येईल की एखादा चालक मोठा आवाज करून जातोय, भरधावपणे वाहन चालवतोय, त्याच्यावर आपण तशा आढळून आल्यास तशा गुन्हे दाखल करून कारवाई करतो.
सर अजून एक महत्वाची गोष्ट आता त्यांनी मांडली की जड वाहनांमुळे आता जो हा वेणेगाव पंढरपूर रोड आहे तिथे अपघाताचं प्रमाण वाढलं, तर त्या बाबतीत आपलं काय नियोजन आहे सध्या?
तुर्तास तरी सदर बाबत त्यांनी जे सांगितलं होतं की तो हा एक आठ दहा वर्षापूर्वीचा विषय आहे, त्यामध्ये त्यावेळी वाहतूक वळवली होती, तर आपण वारी कालावधीमध्ये सदर ठिकाणी जड वाहतूक ही वळवतो, पण इतर वेळी ती वाहतूक आपण सुरू ठेवतो. तर रस्त्याच्या वाहतुकीच्या वळवण्यासंदर्भात आता बरेच पंढरपूर तसेच पंढरपूरच्या आजूबाजूला वेगवेगळे रस्ते झालेले आहेत, तर त्याच्या अनुषंगाने वाहतुकीचे नियोजन कशा प्रकारे करता येईल एवढंच याची माहिती घेऊन जे त्यांचं सूचना होती की ह्याच्यामध्ये काय करता येईल, तर त्या त्या रस्त्यावर कोणत्या ठिकाणी वाहतूक जाम होते किंवा ट्रॅफिक जाम होते तसे स्पॉट्स आयडेंटिफाय करून तिथे वाहतूक सुरळीत कशी राहील यासाठी निश्चितच प्रयत्न करतो.
अ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो सर तुम्ही मांडला तुमच्या भाषणावेळेस की जे छोटे छोटे रस्ते जे मेन रस्त्याला लागत आहेत, जे शेताकडून येत आहेत, रात्रीच्या वेळेस काय होतं, ते रस्ते दिसत नाहीत आणि अचानक वाहने येतात, तर मग आपण तिथे रिफ्लेक्टर लावण्याचं किंवा असं काही आपलं नियोजन आहे का की रात्रीच्या वेळेस लोकांना समजावं?
सर्वसाधारणपणे ज्या ठिकाणी महत्त्वाचा चौक आहे किंवा काय आहे तिथं आपण ग्रामपंचायत किंवा संबंधित आजूबाजूच्या कुठल्या इतर प्रशासनाची शासकीय इमारत असेल किंवा गावातले दुकान वगैरे असतील तिथं आपण त्यांना रात्रीच्या वेळी मोठ्या लाईट्स किंवा दुकानाच्या लाईट्स चालू ठेवण्याची विनंती करतो. ज्या ठिकाणी खरंच गावगाड्याचा रस्ता असेल किंवा गावाचा छोटा रस्ता नाही तो मुख्य रस्ता मिळत असेल आणि तिथे काही नसेल तर शक्यतो आपण ह्याच्या आधी तिथे कुठे अपघात वगैरे झाले असतील तसं पाहून तिथे रिफ्लेक्टर्स किंवा इतर काय सुविधा करायच्या बोर्ड्स वगैरे लावता येतील का त्या पद्धतीने आपण करतो. जिथे नसतील असे ठिकाणं परत एकदा आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी लावण्यात येईल.
नक्कीच सर, तुमचे खूप खूप आभार. खरंच ही खूप छान अ, Mrutyunjay Dut ही संकल्पना आहे आणि आता जशी मृत्युंजय दूतांची संख्या वाढली आहे तशी ऍक्सिडेंटची संख्या कमी होऊ दे आणि त्यांची संख्या वाढू देत अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद सर, Karkamb Darshan तर्फे आपले खूप खूप आभार.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.